शुभप्रभात मंडळी. तर बघा धुकं वगैरे पडलेलं आहे आणि ऊनही पडलेलं आहे. मुलांच्या नाश्त्यासाठी बघा प्रियानं केलेलं आहे उपीट.
आणि एक मिरची त्यानंतर थोडासा चमच्याभर मी थोडेसेच वाटाणे
तर उपीटची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता मंडळी.
मी टोमॅटोचा वापर छान प्रकारे भाजून घ्यायचे आपल्याला इथे आहे. इथे ते ना मोठे एक चमचाभर ना उपीट, साधारण 2 चमचेच गरा आहे घालायचा आहे. इथे सगळं फिरवून घ्यायचं आहे, मग घालून घ्यायचं आहे. इथे त्याला आपण झाकून शिजवायचं आहे व्यवस्थित.
मंडळी बघा 2च मिनिटात मुलांचं उपीट तयार झालेलं आहे. तर सकाळ भैया आरवी बसलेले आहेत दूध पेत. तर मंडळी आज आहे शनिवार, त्याच्यामुळे मी आता चहा लगेचच पिणार आहे सकाळ सकाळ, कारण थोड्या वेळानंतर मी शाबू वगैरे खाणार आहे. बघा आरवीची नखं काढणं चालू आहे. नखं खूप वाढलेले आहेत. नखं टाइम टू टाइम काढलं का एकदम त्यांना. बरडू फिरायला जायचं का? फिरायला जाऊया? नखं कापायची तुला? बघू नखं वाढलेत का दाखव. करायचं भैया तुझी नखं कापूया? कापणार नखं? बघू नखं वाढलेत का तुझी? दाखव नखं. बघू नखं दाखव. नखं दाखव वाढलेत का? अरे वाढलेत की रे, कापूया आपण. हा तुझी नखं कापूनच टाकू मग कापूया. बर बर. काय लावायला लागले का?
पिंक कलर आहे.
कोणता कलर आहे तो?
पिंक.
पिंक कलरचा लावायला लागले. बर बर बर.
मी काम करू.
काय करायला आलाय? काम करतोय तो? कसलं काम करतोय? नख कापतोय तुझी. नख कापायला येते ते?
नीट उभं मी पाहायला लागणार आहे.
सुप्रभात मित्रांनो सर्वांना. तर बघा सकाळ सकाळी आम्ही आवरून बसलेलो आहे आणि आरवी, आरवी या कुठं जायचं? आरवी कुठं जायचंय तुझ्या? कुठं जायचं आहे आरवी? कुठं जायचं आहे आपण आता? स्कूलला जायचं आहे तुझ्या? आम्ही येऊ? तुझ्या मॅडमनी बोलवलेलं आहे आम्हाला. तर बघा मित्रांनो आज पॅरेंट मीट आहे आरवीची. तर आरवीसोबत आम्ही आता जाणार आहोत. बघा कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे बघा खूप धुरळा बसतो त्याच्या. मंडळी बघा आरवीचे सगळे बुक्स जेवढे आहेत तिने जे काय तिने करून ठेवलेलं आहे बुक्समध्ये, तर ते सगळे आम्हाला बघायला दिलेले आहेत. तर तुम्ही पण बघा म्हटलं की कसं काय काय केलेलं आहे आरवीनं स्कूलमध्ये. तर बघा इतकं सारं त्यांच्या सिलेबसमध्ये आहे. तर ॲक्च्युली सिलेबस बघा हे ड्रॉइंग आहे मला वाटतं. तर तिनं कलर बघा कसे दिलेले आहेत, कनेक्ट जोड्या वगैरे लावायच्या असतात बघा ते पण आहे. म्हणजे सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ड्रॉइंग आहे, कलरिंग आहे, नंबर आहेत, अल्फाबेट्स आहेत, अल्फाबेट्सला कलर द्यायचे आहेत, भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. तर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्ही बघू शकता. इथं बघा नंबर्स आहेत. तर आरवीनं बघा कोणते कोणते कलर दिलेले आहेत. तर बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की मुलं स्कूलमध्ये येऊन करतात तरी काय, प्रत्येकाचे बुक वेगळे असल्यामुळे लक्षात येऊन जातं.
तर मुलं ॲक्च्युली घरी वेगळं करतात आणि स्कूलमध्ये वेगळं करतात, त्याच्यामुळे त्यांना स्कूलमध्ये आल्यानंतर ना त्यांचं बघायचं. तर बघा हँडरायटिंग तिची कशी आहे. तर इथं बघा काही ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे जेवढं त्यांनी शिकवलेलं आहे ते सर्व ह्याच्यामध्ये त्यांनी ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. तर आता मी दुसरं बुक घेत आहे. तर दुसऱ्या बुकमध्ये बघा फक्त ड्रॉइंग आहे. तर बघा भैया स्कूलमध्ये येत नाही, आरवीला सगळं माहीत असल्यामुळे आरवी सगळं दाखवायला लागलेलं आहे भैयाला, पण तरी पण स्वतःच बसायला आले भैयाला. भैया एक्सायटेड झाला आहे बघायला सगळं, पण आरवी स्वतः बसायला आले ह्याच्यामध्ये. बसव आणि तिकडं सोड, बघ बसते का. पाय ढकल.
अरे पाया खाली.
अरे त्याला बसू दे ना, ढकल तूच माग ना ढकल. ये हां इकडे बघा, आलेलो आहे स्कूलच्या बाहेर, लगेचच झोका लागलेला आहे. तर आरवी भैयानं थांबवलेला आहे, तर आम्ही झोका खेळून जाणार आहोत. तर बघ आता दोघांची खूप प्रॅक्टिस झालेली आहे झोका खेळण्याची, कारण आता एकदम जेवढं पण मी फास्ट देईल तरी पण अजून म्हणतात फास्ट द्या पप्पा, फास्ट द्या. तर बघा पहिलं पहिलं बसत नव्हते, आता त्यांना प्रॅक्टिस झालेली आहे. व्यवस्थित दे. जवळपास 25-30 मिनिटं झालं मी झोका देतोय. तर आता प्रियाला झोका द्यायला सांगितलेलं, मला दम. बाजूलाच आमचं पेट्रोल पंप आहे, तर तिथं पेट्रोल पंपावरती आम्ही पेट्रोल टाकायला आलेलो आहे. बघा रेड सिग्नल दाखवत आहे, तर त्याच्यामुळे मी एकदाच पेट्रोल टाकून घेत आहे. फ्रुटी पीत बसलेले. संपली फ्रुटी तुझी सगळी? पूर्ण प्यायची, पूर्ण पूर्ण प्यायची, खूप असते आत, एकदम तळाशी असते तळाशी. बघ भाई आपला शेवटपर्यंत पितोय. मंडळी ऊन बिन पडलेलं आहे, कसं वातावरण आहे आजचं बघू शकता मित्रांनो.
आज आहे शनिवार, इथं मी मुलांना पण शाबू करणार आहे. आणि आज आहे शनिवार, तर सो मी शाबू करत आहे इथे. मुलांनाही थोडासा मिठातला शाबू करणार आहे इथे मी, आणि सुरुवात त्यानेच केलेली आहे इथे.